आदरणीय श्रीमती manisha santosh khamkar, खरं तर त्यांचं कार्य एवढं आहे, अगदी साहित्य क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचं साहित्य निर्माण केलेलं आहे. आमच्या त्या ठिकाणी स्टाफमधील आढळराव मॅडम आणि त्यांचे मिस्टर आदरणीय राजू आढळराव, खासदारांचे त्या ठिकाणी पुतणे, त्यांच्या शाळेवरती ज्यावेळेला गेल्यानंतर तिथं त्यांचं कार्य पाहिल्यानंतर खरं तर मॅडमच्या माध्यमातून कळालं की अगदी त्या शाळेमध्ये वन मॅन शो जर कोण काम करत असेल प्रामाणिकपणे आणि शाळेला खऱ्या अर्थानं नाव मिळून जर दिलं असेल तर तो आदरणीय manisha khamkar मॅडमने. आणि म्हणून त्यांना दिलेला तो सन्मान जो आहे तो सार्थकी आहे, लक्षात घ्या. आणि त्यांचं कार्य साहित्य क्षेत्रामध्ये अनेक पुरस्काराने त्यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मग आम्हाला 2-3 वर्ष असं वाटलं की आम्ही सन्मान करतो पण आमच्याच घरातला माणूस राहून जातो, आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून त्यांचं नाव त्या ठिकाणी सुचवल्यानंतर सर्वांनी त्याला पाठिंबा दिला. त्याबद्दल मी अगोदर सर्व संचालक मंडळाचं त्या ठिकाणी आभारी आहे. आणि इथं जो महत्वाचा त्या ठिकाणी सन्मान होतोय तो आदरणीय श्रीमती त्या ठिकाणी manisha santosh khamkar, आदर्श व्यक्तिमत्व आणि आदर्श साहित्यिक यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण भास्कर महाराज जगदाळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी
इथे जमलेले सगळेच आहेत रथी महारथी, मी आपली अल्पमती. आता आपल्या समोर बोलावे काय, पण तरी देखील गणेश मंडळाचे विश्वस्त हरिभक्त परायण अनंता कावजी लोकरे हे आमचे नाना, यांनी माझ्या कार्याला इथे जो सन्मान दिला आहे त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक धन्यवाद मी देते त्यांना. आणि ते जे हे कार्य करत आहे ते सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे, परंतु शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा असताना समाजाची कशी सेवा करावी त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे नाना आहेत. आज एवढ्या लोकांना इथं जमून याच्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जी सेवा केली जाते ती खरंच उल्लेखनीय आहे, वाखाणण्याजोगी आहे. आणि त्याबद्दल त्यांचे खूपच धन्यवाद की समाजाला आपण आपल्या व्यक्तिमत्वातून वेगळा मार्ग दाखवत आहात, तर खूप धन्यवाद. आणि या माहेरच्या मातीतच माझा सन्मान होतोय, म्हणजे आजपर्यंत मला खूप सन्मान मिळाला आहे, पुण्यामध्ये राष्ट्रीय पातळीपर्यंत सन्मान मिळाला आहे, परंतु माहेरच्या मातीत मला जो सन्मान मिळाला आहे तो एक अलौकिक ठेवा आहे आणि कायम तो माझ्याजवळ सतत तसाच राहील आणि त्या आठवणी मनाच्या कप्प्यात सततच रुंजी घालत राहतील. खूप खूप धन्यवाद. इथे जमलेल्या सर्व मंडळींचे खूप खूप धन्यवाद.